उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारी थंडगार अशी थंडाई तयार झालेली आहे. बघा काय मस्त दिसते आहे आणि रंग पण सुरेख आलेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या होळी जवळ आलेली आहे आणि उन्हाळा पण चालू झालेला आहे. तर अशा उन्हाळ्यामध्ये आपल्याला शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकाराचे आपण सरबत किंवा पेय पित असतो. तर आज आपण थंड पेय याचीच एखादी रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण शरीरातील उष्णता कमी करून शरीराला थंडावा देणारी थंडाईची रेसिपी करणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पण तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे आणि छान पण आहे. रेसिपी पूर्ण बघा, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला थंडाईची रेसिपी करायची आहे, तर त्याआधी आपल्याला काही जिन्नस घ्यायचे आहे. तर मी इथे घेतलेले आहे 10 बदाम, 10 काजू, 10 पिस्ते, 4 वेलची आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या. तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या अगदी ताज्या किंवा सुकवलेल्यासुद्धा इथे घेऊ शकता. मग घ्यायचे आहे 7 काळे मिरी, 1 चमचा खसखस आणि 1 चमचा मगजबी. जर तुमच्याकडे मगजबी नसेल तर तुम्ही काजूचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आता आपल्याला इथे एक बाऊल घ्यायचा आहे आणि त्या बाऊलमध्ये जे जिन्नस आपण घेतलेले आहे ते एक एक करून यामध्ये टाकायचे आहे. इथे मी जरा गुलाबाच्या पाकळ्या थोड्या जास्त घेतलेल्या आहे, कारण त्याचा जो फ्लेवर येतो थंडाईला तो अतिशय छान असतो. तुम्हाला जर जास्त आवडत नसेल गुलाबाचा फ्लेवर तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या थोड्या कमी वापरू शकता. आणि इथे वेलची टाकताना वेलची सोलून टाकायची आहे, त्यातल्या फक्त बियाच आपल्याला इथे वापरायच्या आहेत. आता त्यामध्ये टाकायचं आहे खसखस, काळी मिरी आणि मगजबी. आता हे सगळे जिन्नस आपण टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. सगळे जिन्नस छान भिजेल इथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाचं म्हणजे 1 चमचा बडीशोप टाकायची आहे. तर बडीशोप तुम्ही कच्ची किंवा भाजलेली पण घेऊ शकता. तर मी जी बाजारामध्ये मिळते भाजलेली बडीशोप ती वापरलेली आहे. आणि याच्यावरती झाकण झाकून आपल्याला 1 तासभर तरी भिजत ठेवायचं आहे.
आता हे आपण बाजूला ठेवून देऊ आणि नंतर एक पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धी वाटीसारखं, आणि त्यामध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. पाणी यासाठी टाकलेलं आहे की जेव्हा आपण हे दूध गरम करतो तेव्हा तळाशी दूध चिकटायला नको. आणि त्यामध्ये 3 चमचे साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तुम्हाला thandai जर खूप गोड हवी असेल तर मग साखरेचं प्रमाण जास्त वाढवा. आणि मग आता हे दूध आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिट हे उकळू द्यायचं आहे. चमच्याने असं छान ढवळत राहायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की दुधाला छान उकळी आलेली आहे. आणि नंतर आता आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे केशर. केशर आणि thandaiला रंग पण छान येतो आणि चव पण छान येते. जर तुमच्याकडे केशर नसेलच तर तुम्ही थोडीशी हळद पण टाकू शकता. आणि आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध जे आहे ते आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. आता एका तासानंतर बघूया. तुम्ही इथे बघू शकता की जे आपण पाण्यामध्ये जिन्नस टाकलेले होते ते छान भिजलेले आहे आणि पाण्याला असा छान रंग पण आलेला आहे. इथे दूध पण छान थंडगार झालेलं आहे आणि दुधाला पण केशरमुळे छान पिवळा रंग आलेला आहे. नंतर आपल्याला इथे मिक्सरचं ज्युसर पॉट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे जे आपण ड्रायफ्रूट्स वगैरे टाकलेलं आहे ते सगळं टाकायचं आहे, पाण्यासोबतच टाकायचं आहे. आणि आता झाकण झाकून आपल्याला हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे मस्त बारीक पेस्ट तयार झालेली आहे आणि त्या पेस्टला हलकासा गुलाबी रंग आलेला आहे, कारण आपण यामध्ये थोड्या जास्त प्रमाणात गुलाबाच्या पाकळ्या वापरलेल्या होत्या. आणि त्यामध्येच आता आपल्याला हे थंड झालेलं दूध टाकायचं आहे आणि झाकण झाकून परत याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिक्सरमध्ये पण छान फिरवून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी पण एकदम परफेक्ट झालेली आहे आणि रंग पण हलकासा पिवळसर आलेला आहे. अशा प्रकारे आपली thandai तयार झालेली आहे. तर ती आता आपल्याला सर्व करायची आहे. तर इथे आपल्याला ग्लास घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपण ही thandai ओतून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती सजवण्यासाठी आपण थोडेसे पिस्त्याचे काप, थोडंसं केशर आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. आणि हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि thandai आपल्याला अगदी थंडगार अशीच प्यायची असते. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही ग्लासामध्ये आधीच बर्फाचे तुकडे टाकायचे आहे आणि मग त्याच्यावरती ही thandai टाकायची आहे, म्हणजे तुम्ही लगेच ती पिऊ शकता.
अशा प्रकारे साधी सोपी झटपट होणारी आणि शरीराला थंडावा देणारी थंडाई आपण आज केलेली आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि छान छान रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.